नमस्कार. शिक्षणवादी आदरणीय सदाशिव देवकर सर, तसेच सरांच्या अर्धांगिनी देवकर मॅडम, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, विशेष म्हणजे खास उल्लेख करण्याची गोष्ट म्हणजे आमच्याच संस्थेचे ज्यांनी हे पुस्तक लिहिलं असे अविनाश कुलकर्णी सर, लेखक, त्याचबरोबर गेली अनेक वर्ष आमच्या या पुणे विद्यार्थीगृह संस्थेशी ते आमचे पालकही आहेत, हितचिंतक आहेत. आपल्या विधान भवनचे मुख्य ग्रंथपाल बाबासाहेब वाघमारे साहेब, आणि जे कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून तुमच्याशी जे अधूनमधून हितगुज साधतायत असे आमचे माजी विद्यार्थी जे प्रणय जयश्री कैलास चव्हाण हे रेडिओ जॉकी आहेत. हे सर्व पाहता पुणे विद्यार्थीगृह आणि महात्मा फुले एज्युकेशन सोसायटी नक्कीच आहे की आमचं ऋणानुबंध आहे. सरांना मला जास्त वेळ भेटायला कधी आलं नाही, परंतु हा योग आज जो आलेला आहे खरोखर माझ्या आयुष्यातला एक अविस्मरणीय असा योग आहे. सर्वप्रथम मी सरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना भावी जीवनामध्ये उदंड असं दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा सुखी समाधानी असं दीर्घायुष्य लाभो. जीवेत शरदा शतम. सर, वाढदिवसाचे आपणास अभिष्ट चिंतन. शिक्षणवादी हे पुस्तक जर आपण पाहिलं तर पहिलंच आपण पाहिलं समाजामध्ये अनेक वेळा आपण आपल्या कानावरती शब्द येत असतात, शिक्षण महर्षी, शिक्षण तज्ज्ञ. पण हे आज असं पुस्तक आहे की जो शब्द कमी आपल्या कानावरती आला. गांधीवादी किंवा अनेक वाद म्हणत असतो, वादी म्हणत असतो. हे कधी होत असतं? एक वेगळ्या त्यागातून निर्माण होत असतं. गांधीवाद हा एक वेगळ्या त्यागातून निर्माण झालेला आहे की त्यांची तत्व, की त्यांची ध्येय, त्यांची स्वप्न ज्या वेळेला प्रत्यक्षात येत असतात त्यावेळेला त्याचा एक इतिहास निर्माण होत असतो. त्याच पद्धतीनं सर आपण जे कार्य केलेलं आहे या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, म्हणून तुम्हाला शिक्षणवादी हे असं एक वेगळं बिरुद तुम्हाला लावलं गेलेलं आहे. आणि खरोखर अतिशय वेगळ्या परिस्थितीतून सरांनी सांगितलं, संकपाळ भाऊंनी सांगितलं की हे साधं काम नाही आहे शिक्षण क्षेत्रातलं काम करत असताना खूप त्याच्यामध्ये संघर्ष आहे, त्याग आहे. तसाच या पुस्तकरूपी याच्यातून दिसून येतोय. आणि त्याच्या बरोबरीनं मॅडमच्या ज्या याच्यामध्ये ज्या कविता आहेत खरोखर अतिशय सुंदर कविता आहेत. माझे परमकर्तव्य, मी त्यातली काही ओळी वाचून दाखवतो, कारण प्रत्येकापर्यंत तो पुस्तक यायला थोडा वेळ लागेल, परंतु मी मला आवडलेली त्यातली कविता आहे. शाळेसाठी जीवन मी वाहिलं, सांगा माझं बाकी काय राहिलं. शिक्षणाचा झरा नेला घरोघरा, बालक पालक शिक्षण मिळते थोरा. ज्ञानाच्या या गंगेत मन माझं नाहिलं, सांगा माझं बाकी काय राहिलं. मिळेल त्या वर्गातून केलं अध्ययन अध्यापन, देऊन त्यांना ज्ञान ध्यान केले निर्मळ मन. उमलल्या कळ्यांना प्रत्यक्ष मी पाहिलं, सांगा माझं बाकी काय राहिलं. माझी ही शाळा शिष्य होती गोळा, विद्यार्थी आणि गुरुजींना हा सुख सोहळा. संस्काराचे पुष्पदेवा चरणी वाहिलं, सांगा माझं बाकी काय राहिलं, सांगा माझं काय राहिलं. खरोखर अतिशय अशी सुंदर अशी कविता मॅडमनी यामध्ये लिहिलेली आहे. सर्वांना एकदा जर पुस्तक वाचायला घेतलं तर त्या हातातनं ठेवावंसं वाटणारच नाही, असं संपेपर्यंत असं सुंदर पुस्तक. आणि वाचण्यासाठी सुद्धा जे प्रकाशकांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं, प्रत्येकाला प्रत्येक पुस्तकाचा एक वेगळा फॉन्ट असतो, पण प्रत्येकाला वाचण्याची वेगळी एक नजर असते, तर त्याचा विचार करून या ठिकाणी प्रकाशकांनी अतिशय सुंदररित्या पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. दुसरं सांगायचं म्हणजे सरांचं नावामध्येच देव आहे, देव आणि कर. सर आपण दैवतुल्य आहेत, आपण देवा समान आहात, म्हणून तुमच्या नावानुसारच आपण, कुणी म्हटलंय ना नावामध्ये काय असतं, तर खरोखर सर आपण दैवतुल्य व्यक्तिमत्व आहात. आणि देव आणि कर, आपल्या करामध्ये दैवी शक्ती आहे सर, कारण हे सगळं जे आपण पाहतोय हे आपल्या दैवी शक्तीमुळं आपण हे शैक्षणिक क्षेत्रातलं योगदान पाहतोय. खरोखर सर आपल्या या पुढच्यासुद्धा वाटचालीसाठी आणि आपल्या पुढच्या जीवनासाठी मी आमच्या पुणे विद्यार्थीगृह संस्थेतर्फे आमच्या सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक, सेवक सर्वांच्या वतीनं मी आपणास अभिष्ट चिंतन देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.